नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेतील राष्ट्रीय कुटुंब योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. जर समजा तुम्ही राष्ट्रीय कुटुंब योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. 1 डिसेंबर 2025 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून वर्षाच्या अखेर का होईना एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर झाला आहे. लाभार्थ्यांच्या माध्यमातून नेहमी प्रश्न होता की सर, राष्ट्रीय कुटुंब योजनेतील लाभार्थ्यांना जे राज्य सरकार व केंद्र सरकारचे एकूण जे अनुदान मिळतं ते अनुदान कधी वाटप होणार? वर्ष संपायला आला तरी सुद्धा आमचे अनुदान आमच्या खात्यामध्ये वाटप झालेलं नाही किंवा वितरित झालेलं नाही. तर सर, याविषयी माहिती द्या, नेमकं काय प्रकार आहे किंवा नेमकी अडचण काय आहे? तर राज्य सरकारच्या माध्यमातून एंडिंगला का होईना हा शासन निर्णय जाहीर झाला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून तब्बल 23 कोटी रुपये, बघा किती, 23 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारचा शासन निर्णय सुद्धा संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेला आहे. या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये जे काही राष्ट्रीय कुटुंब योजनेतील लाभार्थी आहेत त्यांना 20,000 रुपये जे अनुदान मिळतं त्या संदर्भात महत्त्वाची बातमी किंवा महत्त्वाची खुशखबर या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. आणि या शासन निर्णयामध्ये संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयातील जे जिल्हाधिकारी आहेत, संबंधित अधिकारी आहेत, त्यांना सूचना केल्या आहेत की लवकरात लवकर म्हणजे या वर्षाच्या अखेरच्या तारखेपर्यंत संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे कोणत्याही परिस्थितीमध्ये वितरण झाले पाहिजे. आणि ज्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळत नाही किंवा मिळणार नाही, का मिळाले नाही यांचे कारणंसुद्धा पाठवायचे आहेत, म्हणजे कारणं गोळा करायचे आहेत आणि संबंधित अहवाल राज्य सरकारच्या पर्यंत पोहोचवायचे आहेत. त्यामुळे कोणत्याही अटीशिवाय तुम्ही हे पैसे वाटू शकता. एखादा कागदपत्र मागे पुढे असेल परंतु तो निकषामध्ये जर बसत असेल तरी सुद्धा त्या लाभार्थ्याला हे पैसे देण्यासंदर्भात या शासन निर्णयामध्ये महत्त्वाचा मुद्दा स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. आता जे लाभार्थी राष्ट्रीय कुटुंब योजनेतील नसतील परंतु त्यांनाही या योजनेविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर राज्य सरकारची वेबसाईट सुद्धा आहे, तुम्हाला स्क्रीनवरती ती वेबसाईट दिसत असेल. या वेबसाईटवरती सामाजिक न्याय विशेष विभागाची ही वेबसाईट आहे आणि या वेबसाईटमध्ये 20,000 रुपये तब्बल किती 20,000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दिले जातात. परंतु या योजनेसाठी लाभार्थी कोणता असतो? प्रमुख व्यक्ती हा मयत झालेला असेल, मृत पावलेला असेल, कर्ता व्यक्ती हा मयत असेल तर अशा कुटुंबांना 20,000 रुपये अनुदान हे वर्षाला दिलं जातं. आणि या संदर्भात नेमकं निकष कोणते असतात, कागदपत्र कोणते लागतात, कोणता लाभार्थी पात्र याविषयी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. जे लाभार्थी नवीन आहेत त्यांना जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये तुम्ही सांगा की सर यावरती व्हिडिओ बनवा, आपण नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवू. म्हणजेच या व्हिडिओच्या माध्यमातून एकंदरीत सारांश असा की जे विधवा महिला आहेत, म्हणजे ज्या कुटुंबामधील कर्ता व्यक्ती मृत पावलाय त्यातील जे विधवा महिला आहेत त्यांच्या कुटुंबाचं थोड्याफार प्रमाणामध्ये संगोपन व्हावं, आर्थिक मदत व्हावी यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना सुरू केलेली आहे. आणि राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेतील जे 2025चं जे अनुदान आहे हे अनुदान आता 2-4 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार. या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. त्यामुळे ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायला सर्वांनी सहकार्य करायचे. जे नवीन लाभार्थी असतील त्यांना जर आणखी या व्हिडिओबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा या योजनेविषयी माहिती हवी असेल तर नक्की कमेंट्स करा, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवली जाणार. आणि हा जो शासन निर्णय हा शासन निर्णय ही व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर 4-5 तासामध्ये मी नक्कीच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकणार आणि तो तुम्ही अवलोकन करायचं आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. तो शासन निर्णय इतरांना पाठवा, ही व्हिडिओ इतरांना पाठवा, जेणेकरून त्या जे निराधार राष्ट्रीय कुटुंब योजनेचे लाभार्थी आहेत, विधवा महिला आहेत, त्यांना कुठेतरी आधार निर्माण होईल आणि त्यांना त्याविषयी माहिती मिळेल आणि संबंधित कार्यालयामध्ये जाऊन ती चौकशीसुद्धा करू शकतील. अशा पद्धतीने महत्त्वाचा शासन निर्णय, महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्याचबरोबर हा शासन निर्णय तुम्हाला जर हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे, त्यावरती जॉईन व्हायचं आहे आणि आपल्या अनेक अपडेट येतात, त्या अनेक अपडेट तुम्हाला सहज पद्धतीने मोफत स्वरूपामध्ये मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.